राष्ट्रीय संत संत गाडगे महाराज यांना वंदन करून उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व समाज बांधव, विहितगाव, देवळाली गाव, जेल रोड, नाशिक रोड परिसरातील, जय भवानी परिसरातील, सौभाग्यनगर परिसरातील सर्व समाज बांधवांना मी वंदन करतो. तसेच या ठिकाणी जागर आरक्षणाचा हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांचा आहे. आपल्या समाजाला वंचित टाकलेला आहे, त्यापासून आपल्याला जवळ आणण्यासाठी आपले समाज बांधव सर जेजूरकर सर, शशिकांत भाऊ राऊत, त्याचप्रमाणे त्यांच्या सोबत असलेले सगळे सहकारी आज या ठिकाणी समाजाच्या हितासाठी खूप मोठं त्यांनी काही सांगितलेलं आहे, ते धरूनच आपल्याला पुढे जायचं आहे. या ठिकाणी मस्के साहेब सुद्धा बोललेले चांगले, त्या समाजाला आरक्षण हे का पाहिजे? आपला समाजामध्ये एक पक्षाचा चांगला नेता आहे अमर जमदडे, खूप चांगला माणूस आहे, खूप धडपड करतो, मी पहिल्यापासून बघतो त्याला. आणि त्यांनी आता बोलले का बुवा मला माहीत नव्हतं का असं आहे तसं आहे, असं असो काय असो, परंतु आज एवढा समाज गोळा करण्यासाठी दिलीप वाघ, भगवान शिंदे, जयंत शिंदे, राम जमदडे आणि अमर जमदडे आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी एक 5-6 दिवसामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन, घरी जाऊन त्यांना ह्या गोष्टीची कल्पना दिली, माहिती दिली. आणि जागर आरक्षणाचा हे काय का आपल्याला जातीसाठी माती खावा लागणार आहे, तर तुम्ही आम्ही सगळे एकत्र आले गेले पाहिजे. आपल्या मुलाबाळांना शिक्षण भेटत नाहीये, त्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या मुलांना, नोकरीत वंचित राहिलेल्या मुलांना यापुढे काहीतरी भेटलं गेलं पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र येऊन हा जागर आरक्षणाचा कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने जोरात झाला पाहिजे. बाकी इतर संघटनेचं आपल्या समाजामध्ये आहे गट तट हे ते असू शकतात, परंतु आपल्याला जे करायचं आहे ना ते समाजासाठी करायचं आहे, माणसासाठी करायचं आहे, पैशासाठी काही एक करायचं नाही. आता राऊत साहेबांनी सांगितलेलं आहे, तुमचा आम्हाला एक रुपया बी नकोय. जेजूरकर सरांनी सांगितलेलं, आम्हाला कोणाच्या बापाचंही नकोय, आम्हाला नकोच आहे, आम्हाला आमच्या बापाचं पाहिजे, आमच्या मुलाबाळांचं आम्हाला जरी नाही भेटलं आतापर्यंत, पण या भावी पिढीला पुढे भेटलं गेलं पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन आणि आपण तो जागर आरक्षणाचा हा कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने तिथं हजर राहून तिथं याला मोठी शोभा आणूया. तशीच एक मला विनंती करायची आहे, जेवढ्या संख्येने आपण इथं आलात, याच्या पुढे हा कार्यक्रम झाल्यानंतर गाडगे बाबांची पुण्यतिथी आणि जयंती हे प्रत्येक भागात प्रत्येक गावात ही झाली गेली पाहिजे आणि तिथं सगळे एकत्रित येऊन भले त्या दिवशी कार्यक्रम जयंतीचा झाला, पुण्यतिथीचा झाला, परत एकमेकाचे विचार आपण सांगून ह्या प्रत्येक नाशिक जिल्ह्यातील जे काय असेल ते गाव तालुके त्यांना शशीभाऊ जेजुरकर सर त्या लोकांना सगळ्यांना एकत्रित करून नाशिकमध्ये एक मोठी जयंती किंवा पुण्यतिथी ही साजरी झाली गेली पाहिजे, ही अशी माझी विनंती आहे. का आमचा परीट समाज बी कुठेतरी काहीतरी आहे. अहो बोटावर मोजण्या इतके समाज असे का ते काय करून दाखवतात. कोणत्याही समाजाचं मला नाव घ्यायचं नाहीये, पण आपण आपली पुण्यतिथी करतो आणि बस गप्प बसतो, असं व्हायला नकोय. तीच जनजागृती तिथून झाली गेली पाहिजे. आपण याच्यानंतर आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे समाजाला सांगितलं गेलं पाहिजे. आता नवयुवक बी खूप आपल्या पाठीशी आहेत, त्यांचा सगळ्यांचा आपल्याला मोठा आधार झालेला आहे. उपस्थित बंधूंनो, मला या ठिकाणी अध्यक्षस्थान स्वीकारायला लावलं आणि माझे दोन शब्द आपण सगळ्यांनी ऐकले, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला.